मी
मी बबनराव अन्नपूर्णाबाई दत्तराव लोणीकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
मी
मी अर्जुन कासाबाई पंडितराव खोतकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौमत्व, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.